तर ही थेट दृश्य मुंबईतली राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयातली. शरद पवार आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सकाळपासूनच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या परिसरात पोहोचलेले होते. रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होणार आहे आणि ही चौकशी पूर्ण होईपर्यंत शरद पवार स्वतः पक्ष कार्यालयात ठाण मांडून बसणार आहेत आणि त्यासाठीच सध्या शरद पवार हे पक्ष कार्यालयाच्या परिसरात त्यांची गाडी पोहोचली तेव्हा कार्यकर्त्यांकडून आता जोरदार घोषणाबाजी केली जाते. तर एक प्रकारे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचं हे शक्ती
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
प्रदर्शन रोहित पवार यांच्या मागे राष्ट्रवादीचा शरद पवार गट पूर्ण ताकदीनं उभा आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न. तर आज रोहित पवार यांची ईडी चौकशी असणार आहे आणि त्यासाठीच सुप्रिया सुळे ईडी ऑफिस पर्यंत रोहित पवार यांना सोडायला जाणार आहेत आणि शरद पवार यांच्यासोबत सुप्रिया सुळे सध्या पक्ष कार्यालयाच्या परिसरात पोहोचलेले आहेत. त्याच वेळेसची ही दृश्य. शरद पवार आल्यानंतर त्यांची गाडी या परिसरात आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून परिसरात केली जाते. तर सुप्रिया सुळे आता माध्यमांशी बोलणार का याकडे खरं तर लक्ष असेल, कारण आज रोहित पवार यांची ईडी चौकशी असणार आहे. याआधी त्यांच्याशी संबंधित ठिकाणांवर ॲग्रो बारामती ॲग्रोवर धाडी पडलेल्या होत्या हे आपण पाहिलेलं होतं आणि आता आज त्यांची ईडी चौकशी केली जाणार आहे. तेव्हा ईडी ऑफिस आणि राष्ट्रवादीचं पक्ष कार्यालय मुंबईतलं हे अगदी जवळच आहे, म्हणजे एकाच परिसरात आहे, बाजूबाजूलाच आहे. त्यामुळे जेव्हा रोहित पवार ईडी ऑफिसमध्ये जाणार आहेत तेव्हा त्यांना ऑफिसपर्यंत सोडायला सुप्रिया सुळे जाणार आहेत. तर दुसरीकडे शरद पवार स्वतः राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयातच ही चौकशी पूर्ण होईपर्यंत थांबणार आहेत. त्यामुळे एक प्रकारे रोहित पवार यांच्या पाठीशी पक्ष पूर्ण ताकदीनं उभा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न शरद पवार गटाचा एक प्रकारे हे शक्ती प्रदर्शन म्हणता येईल. तर रोहित पवार यांनी याआधी सुद्धा सांगितलेलं होतं की चौकशीला पूर्णपणे सहकार्य केलं जाईल, मात्र ही चौकशी आणि या सगळ्याच कारवाया या राजकीय सूडानं प्रेरित आहेत असं सातत्यानं म्हटलं जात आहे. आणि आज सकाळपासूनच म्हणूनच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, रोहित पवार समर्थक कार्यकर्ते हे भाजप विरोधात, ईडी सीबीआयच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देताना दिसत आहेत. रोहित पवार यांच्या समर्थनार्थ सुद्धा जोरदार घोषणाबाजी इथे होती.
आता शरद पवार आणि सुप्रिया सुळे राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात आतमध्ये पोहोचलेले आहेत. मात्र सकाळपासूनच या संपूर्ण परिसरात मोठ्या संख्येनं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि रोहित पवार समर्थक दाखल झालेले होते. आता रोहित पवार ईडी चौकशीसाठी ईडी चौकशीला सामोरे जाण्यासाठी म्हणून किती वाजेपर्यंत इथे येत आहेत, ते आधी पक्ष कार्यालयात येणार आहेत का आणि मग ते ईडी ऑफिसला जाणार आहेत का, याकडे खरं तर लक्ष असेल. मात्र साधारणतः साडेदहाची वेळ ही रोहित पवार ईडी चौकशीला सामोरे जातील अशी सांगण्यात येते. दोन दृश्य, एकीकडे मुंबईत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रोहित पवारांच्या ईडी चौकशीच्या विरोधात आक्रमक झाल्याचं दिसतंय, दुसरीकडे मनोज जरांगे पाटील सुद्धा मुंबईत येण्यावर ठाम आहेत. सकाळी नेहमीप्रमाणेच प्रसार माध्यमांशी संवाद ते साधतायत, आज काय बोलतायत याकडे लक्ष असेल. दोन दृश्य, दोन महत्त्वाच्या घडामोडी ज्यांच्यावर आमचं लक्ष सातत्यानं आहे. तर अधिकची माहिती आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, दृश्य आपण पाहिली, शरद पवार सुप्रिया सुळे पोहोचलेले आहेत. एक महत्त्वाचा प्रश्न, रोहित पवार किती वाजेपर्यंत येतील अगदी थोडक्यात सांगा आणि ते आधी पक्ष कार्यालयात जाणार आहेत का?
अगदी बरोबर आहे. रोहित पवार हे सुद्धा पक्ष कार्यालयात आधी येतील आणि त्यानंतर ईडीकडे जाणार आहेत. तत्पूर्वी मात्र पक्षाध्यक्ष शरद पवार आणि सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयात पोहोचलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे त्यांचे समर्थक आहेत त्याची मोठी गर्दी झालेली आहे, घोषणाबाजी करत आहेत आणि सरकारच्या प्रती घोषणाबाजीतून राग सुद्धा व्यक्त करत असल्याचं पाहायला मिळत आहे. साधारणतः साडेदहा ते अकराच्या दरम्यान रोहित पवार या ठिकाणी पोहोचतील अशी माहिती मिळत आहे.
नक्कीच अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.